श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यता तसेच पंचांगनुसार महत्त्वाचे सात योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्या कोणत्याही कार्यामध्ये अनेक पटीने लाभ मिळतो असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचं कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा प्रभाव किंवा त्याचा फायदासुद्धा आपल्याला शंभर पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्ये गाईला ही एक वस्तू खायला द्यायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व विघ्न, सर्व दोष तर नष्ट होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपले सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे जी प्रत्येकाने उद्याच्या दिवशी गोमातेची करायची. ही सेवा केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची सेवा केल्या एवढं पुण्य प्राप्त होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गायीचा जन्म जो आहे तो समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपात झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता आणि म्हणूनच जे आहे गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपण गोसेवा केली तर आपल्याला माता लक्ष्मीची सेवा केल्याबरोबरचं पुण्य हे प्राप्त होत असतं.
गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची सीडी आहे आणि जर आपण गोसेवा केली तर आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय मानली जाते. गोसेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव देखील मिळालं होतं. एवढं महत्त्व आहे गायीचं आणि जर आपण गोसेवा केली तर आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. ज्या स्थानावर गोमाता विश्राम करते त्या स्थानावर कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते. त्याचबरोबर त्या स्थानावर तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गरमीमध्ये आपल्याला आवर्जून गाईला पाणी हे प्यायला द्यायचं. त्याचबरोबर थंडीमध्ये आपल्याला गाईला जे आहे गुळाचा खडा हा आवर्जून खायला द्यायचा. त्याचबरोबर पाणी देखील प्यायला द्यायचं. जर एवढी जरी आपण गोसेवा केली तरीसुद्धा जे आहे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, त्याचबरोबर जे नकारात्मकता, दोष हे सर्व नष्ट होतात. तर चला जाणून घेऊया आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत योगामध्ये गाईला ती कोणती वस्तू खायला द्यायची आहे ज्यामुळे आपला भाग्योदय होणार आहे. तर उद्या आपल्याला सगळ्यात पहिला एक पोळी तयार करून घ्यायची आणि त्या पोळीवर जे आहे थोडंसं तूप लावायचं आणि त्याचबरोबर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. तर ही पोळी आपल्याला सगळ्यात पहिला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी समोर किंवा तुम्ही तुमच्या घरी जर श्री हरिविष्णूंचा फोटो असेल, बाळकृष्ण असतील, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल किंवा आपल्या देवघरामधल्या गणपती बाप्पांसमोर जरी ठेवलं तरीही चालणार आहे. तर ही पोळी आपल्याला थोड्या वेळकरता आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर जी आहे ती पोळी आपल्याला तिकडनं उचलायची आहे. आपल्याला गोमातेजवळ जायच्या अगोदर एक औक्षण म्हणजे आरतीचं ताट तयार करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक तांब्यामध्ये आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. आता जर तुमच्या घरी गाय असेल तर ही सेवा तुम्ही घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन करू शकतात किंवा एखाद्या गोशालेमध्ये जाऊन करू शकतात किंवा वाटेमध्ये तुम्हाला कुठेही गाय ही दिसणार आहे. तर सगळ्यात पहिला गाईजवळ गेल्यावर आपल्याला गाईच्या दोन्ही पायावर पाणी हे टाकून घ्यायचं आणि त्यानंतर जे आपल्याला गाईचं औक्षण करायचं, तिला हळद कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करायच्यात आणि त्यानंतर जी आहे ही जी पोळी आपण घेऊन गेले तिला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हातामध्ये घेतल्यानंतर तिला ती खायला द्यायची आहे. जर गाईने ती पोळी आपल्या हातात न खाल्ली तर जेव्हा ती आपला हात चाटते तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत ही मिळत असते. म्हणून आवर्जून आपल्या हातामधनंच गाईला पोळीही खायला द्या आणि गाईने पोळी खाल्ल्यानंतर जे तिला थोडंसं पाणी देखील आपल्याला प्यायला द्यायचं आहे.
आणि त्यानंतर जे आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत जे अकरा प्रदक्षिणा आपल्याला गायीभोवती मारायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलून घ्यायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळक हा लावायचा. त्याचबरोबर ती माती आपल्या घरच्या प्रत्येक सदस्यांच्या सुद्धा आपल्याला कपाळावर लावायची आहे. कारण जो मनुष्य गायीच्या हाताला स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणांखालची जी धूळ असते ती आपल्या मस्तकी लावतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळतं. त्यानंतर गोमातेला आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा आहेत त्या गोमातेला सांगायच्या. तुमच्या ज्या पण समस्या असतील त्या देखील गोमातेला सांगायच्यात. जर तुम्हाला धन प्राप्तीची इच्छा असेल तर ती बोलायची आहे. जर तुम्हाला घरांबद्दल, मुलांबद्दल किंवा पतीबद्दल कोणत्याही तुमच्या इच्छा किंवा समस्या असतील त्या गोमातेला बोलायच्यात. कारण गुरुपुष्यामृत योगामध्ये जर तुम्ही ही गोसेवा केली तर तुम्ही साक्षात माता लक्ष्मीची सेवा केल्या एवढं तुम्हाला पुण्य मिळणार आहे. आणि त्यामुळे जे आहे आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होणार आहे. आणि जर त्यांची कृपा आपल्यावर राहिली तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे दारिद्र्य तर राहणारच नाही, पण आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने जी आहे उद्याच्या दिवशी करायचीच करायची. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.